त्यागमूर्ती माता रमाई यांच्या 127व्या जयंतीनिमित्त पीबी ग्रुपच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
शुक्रवारी सकाळी मिलिंदनगर बुधवारपेठ इथं त्यागमूर्ती माता रमाई यांच्या 127व्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ अर्थात पीबी ग्रुपच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. सुरुवातीला त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेस प्रबुद्ध भारत तरुण मंडळचे ज्येष्ठ कार्यकर्ते भारत आणि गौतम मामा इंगळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपचे प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे, पालिकेचे माजी नगरसेवक गणेश पुजारी, अविनाश भडकुंबे, चाचा सोनवणे, गौतम नागटिळक, पॅन्थर गोपीनाथ जाधव, आरोग्य निरीक्षक धीरज वाघमोडे, बसू जमादार, पीबी ग्रुप अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, उपाध्यक्ष मनोज थोरात, कार्याध्यक्ष बाबा गायकवाड, अक्षय मस्के, अजय इंगळे, सूरज गायकवाड, हरी बच्चुवार, सुनील गायकवाड, अमर सोनकांबळे, प्रथमेश सुरवसे, राज कांबळे, नितीन शिरसट, अभिजित गायकवाड, बाबू ढाले, महेश शिंदे, धोंडीबा कापुरे, प्रतीक चंदनशिवे, सतीश अड्डाकुल, भीमा मस्के, रोहन तळभांडारे यांच्यासह पीबी ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते.